नमस्कार, मी आपला अजित आंबेकर, आपल्या आंबेतकोंडचा रहिवासी. माननीय मुख्यमंत्री 100 दिवसीय शासकीय योजना कार्यक्रम अंतर्गत, त्याचप्रमाणे ग्रुप ग्रामपंचायत आंबेत यांच्या निर्देशनाखाली यामध्ये प्रशासक, ग्रामसेवक, त्याचप्रमाणे ग्रुप ग्रामपंचायत आंबेतचे सर्व कर्मचारी यांच्या अंतर्गत व सप्तरंगी यांच्या माध्यमातून शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी काही शासकीय सुविधांचा निःशुल्क शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आपली ही शिबिर आंबेतकोंड आंबेतच्या सर्व रहिवाशांसाठी आहे. म्हणजेच आंबेतकोंडवरील उगवतवाडी, मावळतवाडी, बोढणवाडी, वलजारवाडी, नवीवाडी, त्याचप्रमाणे आंबेतमधील आपला मोहल्ला, नवानगर, सावंतवाडी, बौद्धवाडी, एकंदरीत आपल्या ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील सर्व ग्रामस्थांसाठी, सर्व नागरिकांसाठी ही सुविधा उपलब्ध होणार आहे. यामध्ये उपलब्ध होणाऱ्या सुविधा agri stack card म्हणजे शेतकरी card, Ayushman Bharat card, Abha card, नवीन मतदार कार्ड, त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींचे चुकून नावं गहाळ झालेले मतदार यादीतून त्यांचीसुद्धा मतदान कार्डची कागदपत्रे जमा करण्यात येणार आहे. यासाठी म्हणजे एक एक कागदपत्र जे लागणार आहेत ते पुढीलप्रमाणे असणार आहेत. ayushman भारत कार्डसाठी लागणारे कागदपत्र पुढीलप्रमाणे आहेत. आधार कार्ड, आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर, त्याचप्रमाणे आपला रेशन कार्ड हा ऑनलाईन असावा, आपलं नाव जो असेल तो ऑनलाईन असावा, कारण की ज्या व्यक्तींचा नाव ऑनलाईन आहे त्याच व्यक्तींचे हे डाटा आपल्या ayushman कार्डमध्ये दिसत आहे, त्यामुळे आपलं नाव ऑनलाईन असावं. abha कार्डसाठी आधार कार्ड आणि आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल फोन सोबत घेऊन यावा. त्याचप्रमाणे agri stack कार्डसाठी आपल्याला आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल फोन सोबत घेऊन यायचा आहे. सातबारा उताराचा नंबर माहिती असावा किंवा जर जुना आपल्याकडे सातबारा असेल तर सोबत घेऊन यावा.
agri stack card हे सर्व सातबाराधारकांना बनविणे अनिवार्य आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. अन्यथा याच्या बरेच काही आपल्याला गैरसुविधा होऊ शकतात. अर्थात PM किसान सन्मान निधी योजना, त्याचप्रमाणे नुकसान भरपाई कोणती असल्यास, कुठे कर्ज योजना पाहिजे असल्यास, अशा विविध तमाम महसूल म्हणजे जागेसंबंधित असणाऱ्या योजना आहेत किंवा कामे आहेत ते या कार्डच्या माध्यमातूनच होणार आहे. त्यामुळे हे कार्ड बनवणे अनिवार्य आहे प्रत्येक सातबाराधारकांसाठी. काहींना असू शकतं की हे कार्डचं काय आहे, कशाला फायदा काय आहे, मला कुठं कर्ज घ्यायचं आहे, मला कुठं शेती करतो आहे की काय करतो आहे, अशा प्रकारचं असू शकतं. तर तसे न आपण मनात ठेवता याचे अनेक फायदे आहेत. तर आपण प्रत्येकाने हा कार्ड बनवून घ्यावा. नवीन मतदार कार्डसाठी आपल्याला आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेला mobile phone, ration card xerox, passport size photo, त्याचप्रमाणे घरातील इतर व्यक्तीचा मतदार कार्डची झेरॉक्स आणि ज्या व्यक्तींचे चुकून नाव गहाळ झालेले आहेत मतदार यादीतून, त्यांना आता हे जे नवीन मतदारसाठी जे कागदपत्र सांगितले ते सर्व लागतील. फक्त एक एक्स्ट्रा लागेल, तो म्हणजे आपला जुना मतदान कार्ड जो असेल त्याचं झेरॉक्स सोबत लागणार आहे. या सर्व सुविधांचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आपण लक्षात घ्यावी, कागदपत्र जे जे सांगितलेले आहेत यादीप्रमाणे ते लागणारच आहेत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मोबाईल फोन हा आधार कार्डला लिंकच असावा, कारण की हे सर्व कार्ड ऑनलाईन संबंधितचे आहेत. त्यामुळे ऑनलाईन आपली OTP येण्यासाठी तो आधार कार्डला मोबाईल फोन लिंकच असावा आणि तो फोन सोबतसुद्धा घेऊन यायचा आहे, घरी ठेवायचा नाही किंवा चिठ्ठीवरती लिहून घेऊन यायचा नाही. फोन जो असेल तो आपल्यासोबत घेऊन यायचा आहे, कारण का त्याच्यावरती OTP येणार आहे. या सर्व सुविधा निःशुल्क आहेत. शिबीरचे ठिकाण आणि वेळ हे पुढीलप्रमाणे राहणार आहे, हे विशेष करून आपण सर्वांनी लक्षात घ्यावे. सकाळी ठीक 8 ते सकाळी 11:30 वाजेपर्यंत आंबेतकोंड उगतवाडी येथे समस्त आंबेतकोंड रहिवाशांसाठी ही शिबिर नियोजित आहे, जेणेकरून ग्रामस्थांना दूरवर जाऊ नये, ग्रामस्थांना त्रास होऊ नये. त्याचप्रमाणे त्याच दिवशी दुपारी म्हणजे शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ग्रुप ग्रामपंचायत आंबेत येथे शिबिरचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे तिथे आपण सर्वच मोहल्ला, सावंतवाडी, बौद्धवाडी, नवानगरच्या नागरिकांनी सुविधा घेऊ शकता. तरी आपण सर्वांनी नक्की आपल्या या शिबिरला या. शिबिरला आल्यानंतर जर गर्दी नसेल तर काही हरकत नाही, परंतु जर गर्दी असेल तर व्यवस्थित आपण रांगेमध्ये बसा. कोणतीही जास्त कुजबूज करू नका. कोणाशी अनावश्यक वाद वगैरे करू नका. अनावश्यक अर्थात म्हणजे कोणतेही वाद वगैरे करू नका. शांतपणे बसा, शांत बसा. आपल्या रांगेमध्येच या. कोणीही मध्ये यायचा प्रयत्न करू नये. VIP entry अशी करायला डायरेक्ट येऊ नये की डायरेक्ट आला, कारण का प्रत्येक नागरिक हा समान आहे. ज्यांना कोणाला अशी VIP सुविधा पाहिजे की डायरेक्ट मला येऊन करायचं आहे, तर त्यांनी शिबिरच्या नंतर आपल्याला भेट घ्यावी. कारण की शिबिर दरम्यान सर्व नागरिक हे समान असणार आहेत. काही वरिष्ठ ज्यांची तब्येत वगैरे थोडीशी नाजूक असेल त्यांना मात्र आपण अगोदर घेऊ. तर ही सुद्धा आपण प्रत्येकाने सूचना लक्षात घ्यावी. विशेष करून एक ayushman कार्डचं असं आहे की ज्या ज्या व्यक्तीने रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांचं कार्ड त्यांच्या घरी आलेलं आहे, त्यांचं तर अत्युत्तम आहे. परंतु ज्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे परंतु कार्ड नाही आहे, तर त्यांचे कार्डसुद्धा आपण त्या दिवशी बनवून प्रिंट करून देणार आहोत. abha कार्डचे सुद्धा आपण प्रिंट करून देणार आहोत. agri stack चे कार्ड हे थोडी agri stack ची माहितीसुद्धा देतो. agri stack card म्हणजे ती नोंदणी होणार आहे. ते म्हणजे एनरोलमेंट जसं आपलं आधार कार्डचं झालेलं होतं आणि त्यावेळेस आपल्याला जी पावती आली होती तशा प्रकारचं ते एनरोलमेंट पावती येईल. ते आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्याची ते आपण जे ऑनलाईन करू ते आपल्या तहसील लेवलला जाईल. तिथून मग ते अप्रुव्हल वगैरे होऊन ते तिथे पडताळणी केली जाईल की ह्याच व्यक्तीची ही जागा वगैरे आहे का, हाच व्यक्ती तो वगैरे आहे का, अशी तिथून पडताळणी करून तिथून अप्रुव्हल वगैरे झाल्यानंतर मग काही दिवसानंतर आपलं कार्ड जनरेट होणार आहे. कार्ड मात्र ऑफलाईन येईल की ऑनलाईन ते अजून तेवढं निश्चित नाही आहे. त्यामुळे शक्यतो ऑनलाईन येण्याची शक्यताच आहे, म्हणजे ऑनलाईनच आपल्याला प्रिंट करायची उपलब्ध होऊ शकते अशी शक्यता आहे, परंतु ते कालांतराने माहिती पडेल. त्याचप्रमाणे आपल्या आंबेत गावातील, आपल्या तहसील ऑफिसमधील किंवा पंचायत समितीमधील, कृषी विभागातील काही शासकीय योजना किंवा शासकीय माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून सतत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे. कोणतीही शंका कुशंका असल्यास आपण व्हिडिओच्या खाली कमेंटसुद्धा करावे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला शेअर करावे, सर्वच लोकांना शेअर करावे, कारण की माहिती असेल तर आपले ग्रामस्थ येतील आणि सुविधेचा लाभ घेतील. धन्यवाद.